MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अभिमन्यू पवार यांचा भव्य सत्कार सोहळा. MS Marathi news network Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Shri Mukteshwar देवालय न्यास औसा आणि श्री मुक्तेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ औसा यांच्या संयुक्त विद्यमाने औसा विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार अभिमन्यू पवार यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आले होते. त्या अनुषंगाने गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी सायंकाळी 5 वाजता श्री मुक्तेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ, श्री मुक्तेश्वर प्रतिष्ठान आणि ग्रामदैवत श्री मुक्तेश्वर देवालय न्यास यांच्या वतीने श्री मुक्तेश्वर मंदिर, उबंडगा रोड, औसा येथे सद्गुरू गुरुबाबा महाराज औसेकर, पीठाधिपती, श्री नाथ संस्थान, श्री क्षेत्र औसा यांच्या अध्यक्षतेखाली व यांच्या शुभ हस्ते आमदार अभिमन्यू पवार यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी श्री मुक्तेश्वर शिक्षण प्रसारक मंडळचे पदाधिकारी, सदस्य व श्री मुक्तेश्वर आणि ग्रामदैवत श्री मुक्तेश्वर देवालय न्यासचे पदाधिकारी व कर्मचारी आणि औसा येथील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे आश्वासन तुम्हाला मी खरं म्हणजे एक आगळी वेगळी मागणी, म्हणजे सगळ्या मागण्यामध्ये एक सामाजिक मागणी पण वगैरे साहेबांनी केली की तलाव संवर्धनाचे विषय आले, त्या निमित्तानं न्यासाच्या प्रसादालयाचा विषय झालेलाच आहे. आणि मी अभिनंदन करतो की सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन करून या ठिकाणी केलं, म्हणजे म्हणूनच सगळ्या दादांचा मी आभार मानेल, मनातून आभार मानेल. आणि या ठिकाणी दरवर्षी मी प्रसादाला येतोच आहे, प्रसाद आपण घेतोच प्रसाद. त्यामुळे असला प्रसादालय आणखीन काय याच्यात अपेक्षा? तुम्हाला तर मी सांगितलं होतं त्यावेळेस की तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये प्रस्ताव सादर करा. हेरनाथ महाराजांनी सादर केला, त्यांना 5 कोटी रुपये मिळाले. आपला प्रस्ताव अजून आलाच नाही. त्यामुळे मी अजूनही सांगतो की तुम्ही सांगा तेवढे पैसे आपण पैसे आम्हाला मी खंबीर आहे, तुम्ही मागा तर. म्हणजे कागद जी आहे ते कागद काळं करण्याचं काम हे तुमचं आहे, बाकी काम माझं. त्यामुळे मी आवर्जून या ठिकाणी जाहीरपणे सांगेन की मुक्तेश्वर न्यासाने संपूर्ण विकास आराखडा तयार करावा. 5 कोटी 10 कोटी एवढं का असेल, हे काय एकदाच मिळणार नाही, टप्प्याटप्प्यानं आपल्याला पैसे मिळणार आहे. पण तुमचा विकास आराखडा तयार करा. अधिकाऱ्याची बैठक तुमची मी करून दिलेली आहे, अजून मात्र अजून एक बैठक करून देतो. तर त्यानिमित्तानं प्रस्ताव तुम्ही सादर करा. जिल्हा परिषदच्या माध्यमातून तो प्रस्ताव आपण मंजूर करून इथल्या स्तरावरच अजून ब दर्जा मिळायचा, क दर्जामध्येच आहे, बरोबर आहे ना? मग कच आहे, मग क दर्जा असल्यामुळं जिल्हा परिषद स्तरावरच त्याचे पैसे मिळतात आपल्याला. हे डीपीसीतून याला पैसे मिळतात, पण आराखडा मंजूर करून घेऊया. त्यानंतर जी प्रोसिजर आहे ते प्रोसिजर फॉलो करून आपण मंत्रालयाकडे प्रस्ताव पाठवा ब दर्जासाठी, कारण ट्रस्ट जुनं आहे आपलं, इथं यात्रा होते, भाविक येतात, अनेक कार्यक्रम या ठिकाणी होतात, त्यामुळे आपण डिझर्व करतो मागायला. छोटे छोटे मंदिरं पण आज ब गटामध्ये आहे, त्यामुळे आपण तर एवढे जुने आहोत, आपण सुद्धा मागं राहिलो. त्यामुळे मी विनंती करेन की आपण सगळ्यांनी एक चांगला प्रस्ताव उत्तर तुम्ही द्या, ब वर्गामध्ये आपण याला कन्वर्ट करू आणि राज्य शासनाचा जो काही निधी आहे तो निधी आणण्यामध्ये मी तर कमी पडण्याचं कारण नाही, त्यामुळे मी निधी कमी पडणार नाही हे तुम्हाला आश्वासन या निमित्तानं मी देणार आहे. संस्थेची मागणी आली की त्यांना डिजिटल रूम पाहिजे, सोलार पाहिजे आणि 20 रूम 22 खोल्या बांधण्यासाठी काही निधी आवश्यक आहे. पण एक नम्रपणे सांगू इच्छितो की राज्य शासनाच्या माध्यमातून कुठलाही आमदाराला निधी संस्थेत देता येत नाही, त्यामुळे खासदाराला देता येतो. मी अजितराव गोपछडेंना विनंती करेन, खास ते माझे जवळचे मित्र आहेत आणि त्यांच्या माध्यमातून तुमची मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न तुम्ही आम्ही मिळून करूया, हे आश्वासन तुम्हाला मी देतो. पण मी तुम्हाला पुस्तकाला पैसे देऊ शकतो, कॉम्प्युटरला पैसे देऊ शकतो, याला पैसे द्यायला काय अडचण नाही. म्हणून मी तात्काळ 10 लाख रुपये तुम्हाला देतो, तुम्हाला कुठं वापरायचे तो वापरा. नाही हो मॅडम, अजून नाही मला अजून सांगा, पण डेव्हलपमेंटवर खोल्या बांधायला, मैदान बांधायला किंवा याला आमदार निधी देता येत नाही. आमदार निधी कॉम्प्युटर, लायब्ररी, पुस्तक, बाकीच्या तुम्ही डिजिटल फर्निचर लावला त्याला देता येतं, पण याला देता येत नाही. म्हणून जे माझ्या नियमात आहे ते सगळे पैसे तुम्हाला मी 10 लाख तर आता लगेच देतो, उद्याच पत्र घेऊन जावा. पण आणखीन काय लागले तर आणखीनही तुम्हाला मी या निमित्तानं द्यायला माझी पूर्णपणे तयारी आहे. कारण हे संस्था हे वैभव आहे औशाचं. मुक्तीचं म्हणलं की औसा हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळं जळकोट सरांचा उल्लेख आपण केला, त्यांच्या रूपानं नावारूपाला आलेली ही संस्था आहे, आज एका चांगल्या टप्प्यावर आलेली आहे. पण अजूनही काही करण्याची गरज आहे, कारण इतक्या जुन्या संस्था आज महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यात संस्था जाळं उभा केलेला आहे. आपण मात्र आणखी कॉलेज लेवलपर्यंत अडकलो आहे. अजून आपल्याला बरंच काही करता येऊ शकतं, म्हणजे अनेक युनिट आपल्याला आणता येतात. डेडिकेटेडली कुणीतरी एखादा पुढे यावं संस्थेमधून आणि त्यांनी या संस्थेमध्ये लक्ष घालावं, कारण आपल्याकडे फक्त 10वी 12वीपर्यंतच आहे. त्याच्या पुढे आपण जुने म्हणून सांगतो 60 वर्षापूर्वीचे, पण 60 वर्षामध्ये बाकीच्यांनी केलेली प्रगती पाहता आपली प्रगती आहे आपल्याला करण्याची अत्यंत गरज आहे, असंही माझं स्पष्ट मत आहे. ते वाईट वाटलं तरी मी माझं स्पष्ट मत या ठिकाणी मांडणार आहे, कारण आपण या ठिकाणी मागे आहे या विषयामध्ये आणि माझ्यासारखा आमदार तुमच्या पाठीशी आहे. जे लागेल ते गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमच्यासोबत मी यायला तयार आहे. या संस्थेला जे जे काही लागेल ते सगळ्या गोष्टी आपण करूया. तुम्हाला मेडिकल काढायचं आहे, इंजिनिअरिंग कॉलेज काढायचं आहे, डी फार्मच्या, बी फार्मच्या, D.Ed आहे, B.Ed आहे, MPEd आहे, काय जे जे काही युनिट आपल्याला करायचे, जे जे काही ड्रीम संस्थेच्या ठिकाणी त्यावेळेस पाहिलेलं करताना ते ड्रीम तुमच्या हाताने पूर्ण व्हावं, माझ्या त्यात हातभार खारीचा वाटा व्हावा ही मुक्तेश्वर प्रार्थना करतो. आणि आपण पुढे होऊन या निमित्तानं जे जे काही करता येईल त्या सगळ्या गोष्टी आपण कराव्या अशी सूचना तथा विनंती या निमित्तानं मी आपल्याला करणार आहे. या ठिकाणी खरं आहे की विद्यार्थी ही जपणारी संस्था आहे. मीही एक वर्ष या शाळेमध्ये शिकलो, त्यामुळे त्या यादीमध्ये त्या सगळ्याच्या माझंही नाव घाला, तुमचा आमदार त्या शाळेचा विद्यार्थी आहे असं म्हणलं तरी काय वावगं त्या निमित्तानं ठरणार नाही. त्यामुळे बऱ्याच गोष्टी आपल्याला या ठिकाणी करण्यासारख्याच मी करतोय, करत आलोय. वाघमारे साहेबांच्या माध्यमातून अरविंदराव इथं असतील, त्यांनी पाठपुरावा करून या ठिकाणी आपल्याला सिनियर डिव्हिजनची मागणी केली, आपण ती मागणी पूर्ण केलेली आहे. आणि प्रामुख्यानं या मंदिराला समोर ठेवून आपण हा रोड तयार केला आहे. आता सिमेंट रोड आहे. हा सिमेंट रोड करण्याचं कारण काय गुरु बाबा, सगळी औसाची मंडळी या रस्त्याने सकाळी सकाळी फिरते आणि या ठिकाणी चुकीचे काही प्रकार घडत होते त्या कॉर्नरला, म्हणून आपण जाणीवपूर्वक तिथं अतिक्रमण काढून टाकलं बसस्टँडच्या बाजूचं. त्या अतिक्रमणामुळे त्या विद्यार्थ्यांना त्रास होता. आपल्या श्रावण महिन्यामध्ये असंख्य आपल्या माता भगिनी पूजेला या ठिकाणी येतात, या चुकीच्या प्रकार त्या ठिकाणी घडत होते, म्हणून आपण जाणीवपूर्वक तिथे अतिक्रमण काढलेले आहे. पुन्हा राग येऊन बोलू आपण ते काढून टाकले, काढून टाकले. आणि त्यामुळे हा रोड डेव्हलप करायचं कारण ते आहे, सकाळ सकाळी आपले फिरायला जातो आपण, आपले उंबरग्यापर्यंत लोक फिरायला चालले, म्हणून हा रोड ह्या उंबरग्यापर्यंत नाही, त्या उंबरग्यापर्यंत सिमेंट रोड केलेला आहे. कुठेपर्यंतही जावा त्या ठिकाणी तुम्हाला सकाळी 3 किलोमीटर जाणे, 3 किलोमीटर येणे, 6 किलोमीटरचा व्यायाम. राजू पाटील, तुम्हाला गरज आहे व्यायामाची, जरा शरीर जास्त झालं आहे, त्यामुळे आपण हे जरा याकरता आस्वाद घ्यावा ही विनंती तुम्हाला या निमित्तानं करणार आहे. एकूणच काय तर औसा सुरक्षित करण्याच्या दृष्टीने आपण पावलं उचलतोय. आणि म्हणून मी मागच्या काळामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये 5 कोटी रुपये आपण CCTVसाठी दिलेले आहे. आणि हा रोडवर किमान रातट्टे आप्पाच्या शेतापर्यंत आपण CCTV लावणार आहे, जेणेकरून सकाळ सकाळी पहाटे जी जाणारी मंडळी आहे ते सुरक्षितपणे आपला सकाळचा अभ्यास करतील ही व्यवस्था करतोय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू.
धन्यवाद.